ठिकाणी साजरं होत असतंय. या अखंड अखंड हरिनाम सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व पंचकृषीतील सर्व समाज बांधव, वारकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या आजची जी कीर्तन रूपी सेवा केली, काल्याचं कीर्तन केलं, ते किसन महाराज दिंद्रे कीर्तनातून लोकांना ज्ञान देण्याचं काम केलंय. महाराज, तुम्हाला धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना माहित आहे, आता या ठिकाणी अनेक राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी अंजावळे गावचे ग्रामपंचायत सदस्य अजित बांगर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची मंडळी पण या ठिकाणी मला वाटतंय पंचायत पंचायत समितीसाठी उभी आहे. त्याचबरोबर आपल्या गावचे एक धडाडीचं नेतृत्व जिल्हा परिषदचे उमेदवार सुनीताताई रोहिदास बोराडे या ठिकाणी गेले सातत्याने साडेचार वर्ष झाले आपल्या लोकांच्या सुखदुःखात आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. आपण सर्वजण बघतो, सुनीताताई या आपल्या गावाच्या आणि भागाच्या विकासासाठी या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. त्यांना गाव गाव आणि भाग हा सुधरवायचा आहे. आपण या ठिकाणी आपले आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर रस्त्यांचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, या सोडवण्यासाठी ताई नेहमी प्रयत्न करत असतात. आज सर्वांना माहित आहे का ताईंकडे कोणताही पद नसताना सुद्धा ताई लोकांमध्ये संवाद साधतात, त्यांचे प्रश्न विचारतात आणि त्यावर उपाययोजना काय कराव्यात हे सर्वांना विश्वासात घेऊन काम करत असतात. या ठिकाणी आपण बघितलं, ताईंचं स्वप्न आहे का आपल्या देवळे गावाचं नाव आणि आपल्या भागाचं नाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे आणि तो आपल्या सर्वांनाच अभिमान वाटला पाहिजे. आपण सर्वजण बघतोय शिक्षणाचा प्रश्न, ताईंनी सांगितलं या ठिकाणी आपली मुलं पीएचडी करत असतात, नोकरीचा प्रश्न असतो, त्या त्यासाठी ताईंनी ठरवलंय का आपल्या भागातील जिल्हा परिषद शाळा असतील त्या पहिल्यांदा डिजिटल करायच्यात आपल्या सर्वांना. त्याचबरोबर आपल्या भागातील पिण्याचा प्रश्न असेल, आपण बघतोय गेले पंचवीस वर्ष झाले आपण अनेक लोकप्रतिनिधींना निवडून देत असतो, त्यांच्याकडे आपले प्रश्न विचारण्याचा आपल्याला अधिकारच आहे. ते पण आपण वारंवार सांगून सुद्धा आजपर्यंत आपले जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो आजपर्यंत आपला सुटला नाही. त्या प्रयत्नासाठी सर्व भागातून ताईंचं स्वप्न आहे का प्रत्येक गावातला जो आपला आपले एप्रिल मेच्या दरम्यान टँकर चालू असतात, तर टँकरचा प्रश्न पहिला बंद करायचा आपल्याला. आणि आपल्या भागातील छोटे छोटे बुडीत बांधारे असेल, आपल्या या ठिकाणी देवळे आणि अजनावळे गावाचं जे ढाकरगोळ्याचं धरण आहे ते आपल्याला प्रथमतः करायचंय. आणि जो महिलांसाठी महिला सक्षमीकरण, महिलांना गावातल्या गावात रोज कसा रोजगार उपलब्ध होईल याकडं ताईंचं बारकाईने लक्ष आहे. त्यानंतर आपल्या भागातले जे वाड्या वस्त्या आहेत, आपल्या तांबे बारव गटातील सर्व पश्चिम भागातील आपले रस्त्याचा प्रश्न आहे. आपल्याला जाण्यासाठी रस्ता नसतो, आपल्याला कुठून तरी वाटेने जावं लागतं. त्यासाठी जिथं जिथं रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, त्यासाठी या ठिकाणी ताई काम करणार आहेत. ताईंका आता सत्ता नाही, पण ताईंना एकदा आपण सर्वांनी निवडून द्यायचंय. आपण एकच निर्धार करायचा, सुनीताताई बोराडे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. हे सर्वांनी आपण यावेळेस ठरवलं पाहिजे. विजय आपला निश्चित आहे, पण आपण सर्व आपले आजूबाजूची गावं आहेत त्यांनी सर्वांनी एकदा ताईंना संधी द्या आणि संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ताई निवडून आल्यानंतर निश्चित गोरगरीब जनतेची कामं करील हा विश्वास माझ्या समोर बसलेल्या मायबाप जनतेला देतो. आणि एवढं बोलून थांबतो. जी कीर्तन रूपी सेवा केली महाराजांनी त्यांना पण धन्यवाद देतो. सर्वांनी शांततेत बसून माझं ऐकलं. आयोजकांनी मला दोन बोलण्याची दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो, थांबतो.
प्रथमतः काळभैरवनाथाच्या चरणी मी नस्त- नतमस्तक होते आणि अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्ताने देवळे ह्या ठिकाणी सर्वच वारकरी संप्रदायातून सर्वच मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित राहिली, सर्व माझ्या माता भगिनी. खरं तर आता आमचे देवळेगावचे उपसरपंच शिवाजी बोराडे, देवळेगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक घुटे, आताच निवडणूक झाली ते आमच्या मंगलताई घुटे, त्यांनाही मी खरं तर शुभेच्छा देते. आणि काळभैरवनाथाचे आमच्या सर्व परिसरावर असंच देवा.
खरं तर सर्वांनाच आशीर्वाद आहे आणि आपण सर्वजण हे अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त, मी खरं तर तुमच्यापेक्षा लहान आहे, मी तुम्हाला खरं तर कोकणे बाबा मी काय तुम्हाला आशीर्वाद द्यावा, खरं तर मी तुमच्याकडे आशीर्वाद मागते, माझ्या काळभैरवनाथाचा आशीर्वाद मागते की कारण माझं देवळे गावाचं नाव मला तालुक्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचं आहे. आणि माझ्या सर्व गावचे ग्रामस्थ असतील, माझ्या सर्व माता भगिनी असतील, सर्वांचं खरं तर तालुक्यामध्ये कसं नाव होईल तर प्रत्येक कानाकोपऱ्यात माझी देवळे गावची महिला त्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी खरं तर कुणीतरी नाव घेतलं पाहिजे की ह्या बोराडे गावच्या ताई आहेत, हे नाव खरं तर मला पोहोचवायचं आहे. आणि आज आपण बघितलं तर सभा मंडप आमचे भिवा भिवाजी बाबा ह्या ठिकाणी आहे, आपल्या खाली शिंगाडवाडी या ठिकाणी सभा मंडप माझ्याकडे काही नसताना मी आशाताईंना विनंती केली की आज माझे ग्रामस्थ पावसामध्ये जर इस्तारा टाकून पळत असतील, जेवणावरून उठत असतील तर म्हणजे काय अवस्था आहे माझ्या गावाची. मी या ताईंना विनंती केली की ताई मला सभा मंडप पाहिजे. ताईंनी त्यांच्या माझ्या एका शब्दावर तो सभा मंडप दिला. आज माझे बाबा या ठिकाणी आहेत, बाबांच्या हातचं मी त्या ठिकाणी उद्घाटन करून घेतलं. आज बाबांना बरं वाटलं की बाबा त्या सभा मंडपात जाऊन बसतात, हा अभिमान मला वाटला की मी कोणाकडून तरी काहीतरी आणलं आणि माझ्या बाबांनी ते सभा मंडप बघितला. हे खरं तर मला अभिमान आहे की माझी चार लोक त्या ठिकाणी बसतात. आज भैरवनाथाच्या समोर हा सभा मंडप आहे. आज सभा मंडपाची बघा ही अवस्था काय आहे. आपण सर्वांनी एकजुटीने जर राहिले, आमचे कुठे दादा या ठिकाणी बोलले की आपण सर्वांनी एकजुटीने काम करायचे, एकजुटीने गावाचं नाव पुढे न्यायचंय. तुम्ही तुमची सर्वांची साथ, आपला पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या सभामंडपाचा प्रश्न असेल, सर्वच प्रश्न तुम्ही सर्वजणांची साथ, सर्वच काम पूर्ण होतील. एवढेच खरं तर तुमच्याकडे मी विनंती करते की आपण सर्वांनी सोबत राहूनच पुढे जायचंय आणि सर्व कामं करून घ्यायचे आहेत. आणि काळभैरवनाथाच्या अखंड हरिसप्तेच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण माझ्या माता भगिनी खरं तर दिवसभर भात कापून थकत असतात, थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा वेळ काढून त्या ठिकाणी खरं तर उपस्थित राहिला, त्यांचे खरं तर आभार मानावे तितके खरं तर कमीच आहे की घरचं सांभाळून शेत सांभाळून अखंड हरिनाम सप्त्यासाठी येण्यासाठी खरं तर आवड लागते, मनापासून यावं लागतं. म्हणून माझ्या माता भगिनी खरं तर रात्रीच्या दिवसात सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यांचं सुद्धा मी आभार मानते. माझ्या सर्व ग्रामस्थांचे.
आभार मानते आणि सप्ताह कमिटीने मला ह्या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची खरं तर संधी दिली, त्याबद्दल मी सर्व सप्ताह कमिटीचे आभार आभार मानते आणि थांबते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
कालभैरवनाथ जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी पार पडला. आज काल्याचा दिवस, या काल्याच्या दिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे लोकनेते सरपंच दीपकजी गुटे असतील, पुणे जिल्हा परिषदच्या भावी सदस्य सुनीताताई बोराडे असतील, उपस्थित असलेले सर्व समाज बांधव. वास्तविक पाहता हा अखंड हरिनाम सप्ताह करत असताना सर्व ठिकाणी हा कार्यक्रम पार पडू पडू शकत नाही. त्यामागे त्यांचं खूप खूप मोठं योगदान असेल. मग हरिपाठ असेल, काकडा असेल, नेमाचं भजन असेल, या सर्व गोष्टी आज नीतिनियमाने करावं लागतात. त्यामुळे आज अखंड हरिनाम सप्ताह पार पडत असतो. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह पार पार पडत असताना त्यामागे तुम्ही आम्ही जे सर्व गावकरी असतात, सर्व ग्रामस्थ असतात ग्रामस्थ असतात, या सर्वांचं योगदान सर्वात महत्वाचं असतंय. आणि या सर्वांना जर एक एकत्रित संघटित आला तरच हा सप्ताह पूर्ण होत असतो. आणि असंच हे देवळे गाव हे आदर्श गाव. या निमित्ताने मी एक शब्द तुम्हाला बोललो की आदर्श गाव, या भाग या गावामध्ये जवळजवळ चार सप्ते होत असतात आणि हा सप्ताह सर्व चारही गाव या गावातील चार वस्त्या आहेत. मला वाटतं दरेवाडी असेल, चिंचेचवाडी असेल, गोटमाळ असेल, खालचीवाडी असेल, शिंगाडवाडी असेल आणि शेवतेचीवाडी असेल, या सर्व वाड्या वस्त्यांचा मिळून हा अखंड हरिनाम सप्ताह तुम्ही जर करत असाल, खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये जर असेल तर हे आदर्श गाव म्हणावं लागेल की पाच सहा वस्त्या मिळून हा सप्ताह तुम्ही करतात. असंच तुम्ही आतापर्यंत ज्या पद्धतीने हा सप्ताह सप्ताह करत आले, इथून पुढे हा सप्ताह असाच अखंड हरिनाम सप्ताह चालू राहू द्या. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी इलेक्शनचं वारं फिरत आहे. सुनीताताई तुमच्या गावचे उमेदवार आहेत. मी सुनीताताईबद्दल सांगू सांगू इच्छितो तुम्हाला, ज्या पद्धतीने तुम्ही आतापर्यंत एकत्रितपणे हा सप्ताह करत आलाय, अशा पद्धतीने एकजूट दाखवली. अगदी तुमचं एक आदर्श गाव लागेल. म्हणजे आता नुकतीच निवडणूक तुमची जी उपसरपंचाची सरपंच साहेब पार पडली, अतिशय या भागामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात एकमेव गाव असेल तर शब्द पाळणारं गाव म्हणलं जावं तर ते देवळे गाव. अशा पद्धतीने तुम्ही दिलेला शब्द पाळला पाळला आणि सर्वजण अशीच संघटना तुमची पुढे राहू द्या. येणाऱ्या इलेक्शनमध्ये अशाच पद्धतीने तुम्ही सर्व गाव एकत्रितपणे साम सामोरं जाऊ. जास्त न बोलता मी माझ्या बांगर कुटुंबाच्या वतीने, माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, आज गावांच्या वतीनं हा अखंड हरिनाम सप्ताह जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत चालू राहू द्या, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.